चला तर मंडळी, आज आपण करूत खानदेशी बेत झणझणीत वांगानं भरीत आणि बाजरीनं भाकरी. हे जळगाव वांगशे बरं, याला खानदेशमा खास भडीसाठी वापरतस. <laughs> तर मंडळी, हे जळगाव वांग आहे आणि मस्त आपण खानदेशी पद्धतीने मऊसूत रसरशीत असं वांग्याचं भरीत आणि टम्म फुगलेली बाजरीची भाकरी करणार आहोत. तर या भरतामध्ये काहीच मसाले वगैरे नसतात, तरीही चवीला अप्रतिम असं लागतं. तर मंडळी, भरीत करण्यासाठी शक्यतो छान कोवळी आणि हलकी अशी वांगी निवडायची. तर तुमच्या इथे मिळतील ती वांगी तुम्ही वापरू शकतात. आताच भाऊ आला होता तर मी त्याच्याकडून हे जळगाव वांगं मागवून घेतलं. अशी चीर द्यायची आणि मध्ये कीड वगैरे आहे का पाहून घ्यायच्या. एक दोन चीर मी मागून पुढून वांग्याला देते, म्हणजे वांगंसुद्धा छान भाजलं जातं आणि कीड वगैरे आहे की काय ते सुद्धा आपल्याला कळतं, म्हणजे मध्येच बेत फसायला नको. वांग्याला चीर देऊन झाल्यानंतर त्यावर थोडंसं तेल लावायचं, जेणेकरून वांगं छान भाजलंसुद्धा जातं आणि साल काढायलासुद्धा अगदी सोपं जातं. आता डायरेक्ट गॅसवर किंवा मग चूल असेल तर उत्तम, चुलीत भाजू शकतात किंवा मग गॅसवर अशी जाळी ठेवून आपण हे भाजू शकतो. साधारण मिनिट दोन मिनिटांनंतर सतत त्याची बाजू पलटत छान याला भाजून घ्यायचं आहे. भाजून काय घ्यायचं आहे, अख्खं वरतून करपवून टाकायचं आहे. चला, वांगं आपलं भाजतंय तोपर्यंत मस्त असा एक ठेचा करायचा आहे, जो या भरतामध्ये घालायलाच लागतो. तव्यावरती आपण आवडीनुसार हिरव्या मिरच्या घेतल्या, लसणीच्या पाकळ्या घेतल्या, लसूण जरा जास्तच घेतला. छान असं भाजलं की थोडीशी कोथिंबीर आणि चमचाभर तेल घालायचं. मस्त मिनिटभर भाजायचं. मस्त भाजून झालं की थोडं मीठ घालते, म्हणजे हे छान ठेचता येतं. मीठ घालून सुद्धा एकजीव करून घेतलं आणि हे ठेचण्यासाठी तयार आहे. आता गावाकडे ना लाकडी बडगी मिळते, त्या बडगीमध्येच हा ठेचासुद्धा तयार केला जातो आणि भरीतसुद्धा बारीक केलं जातं. पण माझ्याकडे आता बडगी नाही आहे, पण लाकडी खलबत्ता आहे, तर मी हे छान असं ठेचून घेते. मस्त हा भाजलेला मिरची लसणाचा ठेचा आपला तयार झाला. वांगं अजून भाजतंच आहे, तोपर्यंत कटिंग चॉपिंग करून घेऊ. खानदेशी पद्धतीच्या भरतामध्ये कांद्याची पात ही घालायचीच असते. मस्त कांद्याची पात चिरून घेतली. पातीचा जो पांढरा कांदा असतो तो सुद्धा होता थोडा, तो सुद्धा चिरून घेतला आणि आपला रोजच्या वापरातला एक कांदा मी अजून चिरून घेतला, कारण पातीचा कांदा जरा कमी होता, तो कमी पडला असता म्हणून. तर कांद्याची पात, पातीचा कांदा आणि साधा कांदा चिरून घेतला. त्यामध्ये तळून घालण्यासाठी आवडीनुसार अशा मिरच्या घ्यायच्या, जाड मिरच्या, आणि त्यांना मधून चीर देऊन घ्यायची. आता आपलं कटिंग चॉपिंग होईपर्यंत भरताचं वांगंसुद्धा मस्त भाजलं गेलंय. मध्ये मध्ये मी त्याला बाजू बदलत होते. यांना जरा वेळ गार करून घेऊ. ही वांगी जरा गार झाली की या पद्धतीने याची ही साल काढून घ्यायची. वांगं आतपर्यंत मऊसूत शिजलं गेलं आणि सालसुद्धा लगेच निघते. असं हाताने काढायचं नसेल तर मी काय करते, अशी खरखरीत सुरी असते ना, त्याने वरचेवर हे साल काढून घेते, म्हणजे पटापट निघतात. मी संपूर्ण वांगं गार केलेलं नाही आहे, हलकं कोमट आहे, सुरीनीच काढणार आहे, चटका बसणार नाही म्हणून मी कोमटमध्येच काढून घेते. दोन्ही वांग्यांचे साल काढून घेतले. आता तुमच्याकडे लाकडी बडगी असेल तर तुम्ही बडगीमध्येच यांना घ्या बरं का. आता कीड वगैरे तर नव्हतंच. यामध्ये आता आपल्याला तयार करून घेतलेला संपूर्ण ठेचा घालायचा आहे. मिरची जरा झणझणीत वापरायची म्हणजे भरीत चवीला छान लागतं. थोडीशी चिरलेली कांदापात, थोडा पातीचा कांदा आणि थोडंसं मीठ घातलंय, म्हणजे चवीनुसार मीठ घातलंय. आणि आता माझ्याकडे लाकडी बडगी तर नाही आहे, पण ही रवी आहे डाळ घोटणी, त्याने मी हे छान असं बारीक करून घेते. या पद्धतीने मस्त हे मऊसूत होतं. हे जळगाव वांगं असतं ना, छान कोवळं मऊसूत असतं, त्यामुळे भरीतसुद्धा छान मऊसूत होतं. चला, वांगं बारीक करून झालं, तेल घेतलंय, त्यामध्ये शेंगदाणे घालायचे आणि यांना तळून काढून घ्यायचे. माझ्याकडे भाजलेले होते म्हणून मी ते वापरले, खरं तर कच्चेच वापरायचे असतात. मस्त तळून झाले. त्यानंतर तुम्हाला यामध्ये किती मिरच्या घालायच्या त्यासुद्धा तळून काढून घ्यायच्या. आता त्याच तेलामध्ये जिरे घातले, जिरे छान फुलले, त्यामध्ये पातीचा कांदा आणि साधा कांदा जे आपण चिरले होते ते दोन्हीही घालायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही अजून ठेचलेला लसूणसुद्धा घालू शकतात, पण मी आधीच पुरेसा घातलाय. थोडी कांदापातसुद्धा घालायची आणि कांदा मस्त लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा, ब्राऊन करायचा नाही. कांदा लालसर झाला, आता लगेच आपण जे ठेचा वगैरे मिक्स करून भरीत तयार केलंय ते घालायचं. उरलेली कांदापात आणि तळलेले शेंगदाणे घालायचे. मीठ आपण वांग बारीक करतानाच घातलेलं आहे. आता हे सगळं छान असं एकजीव करून घ्यायचं. मंडळी, या पद्धतीने भरीत करताना यामध्ये लाल तिखट, हळद, धनेपूड असं काहीच घातलं जात नाही. हे भरीत असंच चवीला खूप मस्त लागतं. वेगळ्या पद्धतीनेही मी भरीत करते, ते नंतर कधीतरी दाखवेन. छान असं एकजीव करून झालं की यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर पाच मिनिटांची वाफ काढायची. तर मंडळी, पाच मिनिटांची वाफ काढली आणि काय तो कमालीचा खमंग सुगंध घरभर पसरलेला आहे. मऊसूत रसरशीत खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरीत आपलं तयार झालं. यामध्ये कोथिंबीर घालायची आणि ज्या मिरच्या तळून घेतल्या त्यासुद्धा घालायच्या. आता विहानसुद्धा खाणार आहे म्हणून मी एकच मिरची घेतली, खरं तर यामध्ये भरपूर मिरच्या घातल्या जातात. तर आपलं भरीत तयार झालं. आता मऊसूत टम्म फुगलेली बाजरीची भाकरी करूया. साधारण दोन भाकरींइतकं मी बाजरीचं पीठ इथे घेतलं आणि मीठ घातलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून छान हे पीठ मळून घ्यायचं. शक्यतो भाकर करताना छान ताजं आणि बारीक दळलेलं पीठ वापरायचं. पीठ जर रवाळ असेल ना तर भाकरी आपल्याला व्यवस्थित थापता येत नाही किंवा ती छान वळली जात नाही. मस्त हे पीठ मळलं, याचा गोळा झाला की तळ हाताच्या मदतीने चांगलं याला मिनिट दोन मिनिट रगडून घ्यायचं. आपण हे पीठ जितकं छान रगडून रगडून मळून घेतो ना, आपली भाकरी तितकीच मऊसूत, लुसलुशीत आणि टम्म फुगलेली तयार होते. अजिबात कोरडी वगैरे होत नाही. पीठ छान मळून झालं. आता एक भाकरीला लागेल तितकं पीठ मी घेतलेलं आहे. या पद्धतीनेच असावं, खूप घट्ट नाही आणि खूप सैल नाही.
आता भाकरी थापण्यासाठी परातीमध्ये सुक्खं बाजरीचं पीठ घेतलं, त्याला जरा पसरट करायचं, हातांनाही लावायचं आणि हा उंडा जरा हातावर पसरट करून मग आपल्याला भाकरी थापून घ्यायची. एका हाताने भाकरी थापायची आणि दुसरा हात कडेला लावायचा, म्हणजे भाकरी छान गोलसर होते. आणि जरा मोठी झाली की मग तुम्ही थापतात त्या पद्धतीने भाकरी थापून घ्यायची. पण जराशी मोठी झाली की मी दोन हातांनी मस्त थापून घेते, मला अशीच सवय झालेली आहे. छान पातळ थापायची, खूप जाड नाही आणि अगदीच पातळ नाही. भाकरी थापून झाली की कालची पिठाची बाजू वरती यायला हवी, अशी गरमागरम तव्यावर भाकरी घालायची, तवा चांगला गरम असावा. पिठाच्या बाजूवर जरा पाणी घालायचं आणि काठोकाठ पाणी लावायचं, म्हणजे भाकरी कोरडी पडत नाही आणि टम्म फुगते. भाकर नेहमी मोठ्या आचेवर भाजायची, वरतून जरा पचू द्यायची, पण संपूर्ण कोरडी करायची नाही. संपूर्ण कोरडी झाल्यावर उरतली तर भाकरीला तडे जातात, चिरा पडतात. हलकी ओलसर आहे, भाकरी उलथून घ्यायची. दुसऱ्या बाजूनेही मोठ्या आचेवर भाजून घ्यायची. भाकरी मनापासून तवा सोडू लागली म्हणजे मनाने तवा सोडू लागली की उलटून घ्यायची आणि तव्यावरच भाकरी फुग्यासारखी टम्म फुगते. पीठ छान असावं आणि व्यवस्थित मळलं की अशी काठोकाठ टम्म फुगलेली खरपूस भाकरी तयार होते. मला भाकरी जरा खमंग आवडते म्हणून मी थोडीशी हिला गॅसवर सुद्धा डायरेक्ट भाजून घेते. चूल असेल तर क्या बात आहे, तिची चवच जरा वेगळी असते. तर मस्त खमंग खरपूस अशी बाजरीची भाकरी आणि मऊसूत असं वांग्याचं भरीत आपलं तयार आहे. खरं तर खानदेशमध्ये हे भरीत ना कळण्याची भाकरी किंवा बाजरीची भाकरी किंवा खास करून कळण्याच्या पुऱ्यांसोबत सुद्धा सर्व केली जाते, ते सुद्धा आपण कधीतरी करूया. तर मंडळी, खानदेशी वांगाणं भरीत आणि बाजरीनं भाकरी तयार शेत, तर आपण हे टेस्ट करूया. मला अहिराणी तितकी व्यवस्थित बोलता येत नाही, पण थोडी थोडी मी बोलण्याचा प्रयत्न करते. जेव्हा कधी सुट्टीसाठी आम्ही गावी जातो ना, ऐकून ऐकून आता मी छान थोडी थोडी शिकते. चवीला अप्रतिम असं हे वांग्याचं भरीत आणि भाकरी तयार झाली होती. तुम्ही करतात का या पद्धतीने भरीत, मला कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर Like करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा.